भगवान महावीर जन्म कल्याण निमित्त 10 एप्रिल रोजी जिल्ह्यातील सर्व कत्तलखाने व मांस मच्छी विक्री दुकाने बंद ठेवण्याबाबत औढा नागनाथ तहसीलदार हरीश गाढे यांना जैन समाज बांधवांच्या वतीने दिले निवेदन. All India Jain Minority Federation AIJMF ही जैन समाजाची अल्पसंख्याक कल्याण विषयक कार्य करणारी राष्ट्रीय शिखर संस्था महाराष्ट्रासह 22 राज्यांमध्ये आहे. जैन धर्मियांचे 24वे तीर्थकर भगवान महावीर स्वामी यांचा जन्म कल्याण जयंती निमित्त राज्यातील तसेच जिल्ह्यातील कत्तलखाने बंद ठेवण्याचा निर्णय राज्य शासनाने उपरोक्त आदेशाने घेतला आहे. भगवान महावीर जन्म कल्याण जयंती 10 एप्रिल 2025 रोजी औढा शहरामध्ये जयंती मिरवणूक साजरी होणार असून या जयंती निमित्त जिल्ह्यातील व राज्यातील सर्व कत्तलखाने व मांस मच्छी विक्री दुकाने बंद ठेवण्याबाबत औढा नागनाथ तहसीलदारांना जैन समाज बांधवांच्या वतीने निवेदन देताना तेजकुमार झांजरी, विमल कुमार बोरा, नितेश झांजरी, सुरेंद्र हिरप, संदीप अग्रवाल, विजय कुमार झांजरी, प्रतीक झांजरी, यश झांजरी, प्रमोद सोनी समस्त जैन समाज बांधवांच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औढा नागनाथ.
उद्या भगवान महावीरांची जयंती जैन समाजाच्या वतीने सगळ्या भारतवर्षामध्ये साजरी करण्यात येत आहे. सगळीकडे 2 आणि 3 दिवसाचे सतत कार्यक्रम आहेत. उद्याच्या दिवस पशुहत्या आणि होणारी मांस विक्री शासनाच्या वतीने थांबवावी यासाठी आम्ही तसं त्यांना तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे. तसं शासन आदेशमध्ये उद्याच्या दिवस मांसाहारीची बंदी आहे, परंतु काही ठिकाणी ही होते, ही होऊ नये याची दक्षता घेण्यासाठी निवेदन देण्यात आलं आहे.